ऐकायची का गोष्ट? किती घडलेली गोष्ट आहे. बोलोव्हिया नावाचा देश होता आणि छोटासा देश आहे. गुगलवरती जर तुम्ही सर्च केलं तर त्या देशाचं नाव येतं. कुठला? बोलोव्हिया नावाचा देश. मग त्या देशामध्ये मागच्या 20 वर्षात असं झालं की दर 5 वर्षाला जो सत्ताधारी येईल किंवा तो त्या देशाचा पंतप्रधान होईल तो काय करायचा माहिती का, की ते प्रायव्हेटायझेशन करायचा, म्हणजे कंपन्यांना विकायचा, ज्या काही सरकारी गोष्टी असतील त्या विकायचा. म्हणजे शिक्षक लोकांना विनंती आहे किंवा हे आपल्या देशाला म्हणजे लागू करू नका. मी बोलोव्हियाचं उदाहरण सांगतो. मग ते ते विकायचा, ते प्रत्येक शासकाला की दरवर्षी काही ना काही विकायचा. कोणी जमीन विकायचं सरकारी, कोणी कार्यालय विकायचं, कोणी शाळा विकायचं, असं करीत आला. जो शासक आला तो आल्या म्हणजे सत्ता परिवर्तन झालं ना. काय होतं माहिती का, की लोकांना आउटपुट नाही मिळालं की लोक काय करतात, सत्ता परिवर्तन करतात. मग 2018ला असंच लोकांनी ठरवलं की आता आपण बदलू, नवीन पंतप्रधान करू. आणि 2018ला त्या देशावरती एक नवीन शासक आला. आणि मग तो शासक आल्यानंतर त्यांनी त्या ज्या काही त्याचे सचिव आहेत, तज्ज्ञ लोक आहेत, त्यांना बोलून घेतलं आणि म्हटले की आता आपण सत्तेवर आलोत, पण देशाच्या ह्याच्यामध्ये तिजोरीत पैसाच नाही म्हणले, मग सत्ता काय करायची, निवडून तर आलोत पण करायचं काय म्हणले, काहीच नाही आपल्याकडे. म्हणले पैसा उभा राहावा लागेल. मग म्हणले कसा उभा राहायचा पैसा, म्हणले आता काहीतरी विकावं लागेल. म्हणले मग मागच्याने विकलं, मग मी काय विकू, म्हणले मला काय शिल्लक राहिले विकायला. म्हणले काही शिल्लक राहिले नाही, पण तुमच्याकडे दोन गोष्टी शिल्लक आहेत. म्हणले काय शिल्लक आहे, म्हणले हवा आणि पाणी तुम्ही विकू शकता. अरे म्हणले हे काय बोलणं झालं काय म्हणले सचिवाला, हा? अरे म्हणले तुम्ही एवढे तज्ज्ञ माणसं आणि हे काय विकायसारखी गोष्ट कोण विकत घेणार आहे म्हणले कमी. मग त्या ठिकाणी जे पगारदार लोक होते त्यांच्यामधला 25% वाटा हा पाणी विकत घेण्यावर चालला. म्हणजे एक तर घराचा टॅक्स भरायचा, रोडचा टॅक्स भरायचा, पाण्याचा जी अपुरा टॅक्स होता तो आता विक्रीच्या स्वरूपात द्यावा लागायला लागला. मग पगार पुरत नव्हती. मग लोकांनी काय केलं माहिती का, सामान्य विचार माणसाचा तो विचार सोडून द्या, सामान्य माणसांनी नदीवर जायला सुरुवात केली. नदीचं पाणी आण किंवा बोरचं पाणी आण, विहिरीचं पाणी आण, बरोबर. मग आता प्रश्न काय झाला की कंपनीनं पुन्हा एक वर्षानंतर त्या तक्रार केली सरकारकडे. म्हणले काहीच नाही, म्हणले आम्हाला काहीच म्हणले प्रॉफिट व्हायला, म्हणले तलावातलंच पाणी फक्त विकलं जाते, ते फक्त नोकरदारांनी जरा पैशावाले व्यावसायिकच लोक घेते ते, सामान्य माणसं म्हणले फुकटचं पाणी वापरतात, ते तलाव म्हणजे विहिरीवरचं पाणी वापरतायत, बोरचं पाणी वापरतायत, नदीवरचं पाणी वापरतायत, ते विकत घेत नाहीत. म्हणजे तुम्ही असा काहीतरी कायदा आणा की लोकांनी आपल्याकडून कंपल्सरीच विकत घेतलं पाहिजे. मग त्या शासनाने एक कायदा आणला की सगळ्या बोरवेल आणि सगळ्या विहिरी, सगळ्या नदी ह्या सरकारच्या असतील आणि त्यावरचे अधिकार ह्या कंपन्याला असतील. म्हणजे तुमचे स्वतःचा जरी बोरवेल असला, स्वतःची जरी विहीर असली तर ते सरकारच्याकडे ते पाणी असेल आणि ती कंपनी त्या पाणी विकेल विहिरीचं पाणी. आता लोक परेशान झाले, तर आपल्याला आता गरिबांना सुद्धा पाणी विकत घेणं कठीण झालं. मग अनेक लोकांनी स्थलांतर करायला सुरुवात केली. मग जाऊ द्या म्हणले, ज्यांची कॅपॅसिटी नाही ते जातील म्हणले, कुठं जाणार आहेत म्हणले, दुसरे देश काय किती दिवस ठेवून घ्यायचे ते घेणार आहेत म्हणले, फुकट तर कोणी सांभाळणार नाही. आणि मग काय झालं माहिती का, की लोकांनी आता शेवटी गरीब लोक असतात, विकत घेऊ शकत नाही आणि स्थलांतरही करू शकत नाही. मग त्यांनी असं ठरवलं की आता काय करायचं म्हणले, ज्यावेळेस पाऊस पडेल का नाही त्यावेळेसच आंघोळ्या करून घ्यायच्या. काय करायचं, पाऊस पडल्यावर आंघोळ करायचं आणि पाऊस पडल्यानंतर हौद करायचे म्हणले जमिनीत पाणी साचवायचं. आपल्याकडे राजस्थानमध्ये आहे पा, तिकडे मोठमोठ्या हवेल्या हवेल्या, तिकडे पावसाचं प्रमाण कमी आहे, तिथं परंपरेनुसार त्या घराच्या खालीच हौद असतात, तर त्यात पाणी साठवतात आणि ते वर्षभर पिण्यायोग्य करून वापरतात. अगदी त्या पद्धतीनं त्या बोलोव्यातल्या लोकांनी छतावरचं पाणी खाली हे करायला सुरुवात केली आणि ते पाणी हे करायला लागले. कंपनीनं पुन्हा तक्रार केली, अरे म्हणले पावसाचं पाणी लोक वापरतात म्हणले, ह्याच्यातून बी पळवाट काढतात म्हणले, सगळे 100% पाणी विकत घेत नाहीत, यांना म्हणले अजून कायला कडक करा. मग सरकारने काय केलं माहिती का, पाऊस बी म्हणले सरकारचा आहे म्हणले, बरोबर का. जो पावसात आंघोळ करील, जो ते पाऊस छतावरचं पाडलेलं पाणी खाली साठवील त्याच्यावरती गंभीर गुन्हे दाखल करता येतील. पावसाचं पाणी तुम्हाला साठवता येणार नाही, ते पावसाच्या पाण्यावरती सुद्धा तुम्हाला टॅक्स लागेल, त्याच्यावरती जितकं पाणी साठवलं तेवढ्याचा पैसे भरावा लागतील. लोक परेशान झाले आणि परेशान झाल्यानंतर कसं असतं माहिती का, सगळीकडून ज्यावेळेस लोकांवरती दबाव येतो आणि लोकांचं जगणं मुश्किल होतं तेव्हा क्रांती व्हायला सुरुवात होते. आणि मग त्या लोकांनी असं ठरवलं की आज तलावावरून आम्ही पाणी भरायचंच, आपला जीव गेला तरी हरकत नाही. आणि मग असा एक मोर्चा निघाला त्या तलावावरचं पाणी घेण्यासाठी. तर ते जगामधली पहिली घटना आहे की त्या ठिकाणी सरकारने गोळीबार केला आणि पाण्यासाठी 100 लोक त्या बोलिव्हियामध्ये मारले गेले. ही जगातली पहिली गोष्ट आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ही वेळ आता भारतावर सुरू झाली. काय झालेली आहे? भारतावर सुरू झाली. मग ते विचार करा आता तुम्ही वेगवेगळ्या अँगलने. कारण असं आहे की आज जर तुम्ही पाहिलं तर आपल्याकडे पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. विहिरीचं बोरचं पाणी आपल्याकडे एप्रिल मे नंतर कमी टंचाई येते. आज मी बीडमध्ये बघितलं तर आता मे मध्ये एका कुटुंबानं 20,000 रुपयाचं पाणी विकत घेतलं, कारण बीडला 20 दिवसाला 22 दिवसाला पाणी पुरवठा होतो. म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे तो काय करतो, 1000 रुपये टँकर प्रमाणे विकत घेतो. पाणी वापरायचे अजून बी आपल्याकडे म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे कळत नाही की परिस्थिती अशी आहे ना, आपण पाणी कमी वापरलं पाहिजे. 4 दिवसाला तुम्ही हजारो लिटर पाणी विकत घेता, मग तुम्हाला विकतच घ्यावं लागेल. तर विकत घेत असताना 1000 रुपये टँकर प्रमाणे 20,000 रुपये तुमच्या आज पाण्यात चालले. 4 वर्षांना अशी परिस्थिती येईल, पुढच्या 5 वर्षांना अशी परिस्थिती येईल की तुम्हाला 50,000 रुपये देऊन सुद्धा कोणी विकत पाणी देणार नाही. मग मला सांगा की तुम्ही पाण्यासाठी जगणार, अन्नासाठी जगणार का शिकणार का नोकऱ्या घेणार? मग तुम्हाला काहीतरी एकच स्वीकारावं लागेल. म्हणजे सगळ्यात मोठा पुढचा संघर्ष असणार आहे तुमचा जगण्याचा संघर्ष असणार आहे. तुम्हाला आधी पाणी उपलब्ध करावं लागेल, तुम्हाला अन्न उपलब्ध करावं लागेल. हे जर तुम्हाला मिळालं तर तुम्ही शिकताल आणि तरच तुम्ही नोकऱ्या करू शकता.
आणि हा सगळ्यात मोठी येत्या 10 वर्षातली बिकट परिस्थिती तुमच्या समोर आहे. म्हणून सगळ्यात अगोदर मी तुम्हाला मुलांना सांगतोय, कारण काय माहिती का की आमचं जवळपास आता बरंच सरत आलेलं आहे. खरी जबाबदारी तुमच्यावरती आहे आणि खरा संघर्ष तुमच्याच वाट्याला आणि तुमच्याच नशिबाला आहे. आणि ते मागच्या पिढ्या सगळ्या उपभोग घेऊन बसल्या आणि सगळा दारिद्र्य, सगळा संघर्ष तुमच्या वाट्याला सोडून दिला मुलांनो. म्हणून तुम्हाला इथून पुढं झाडं जगवण्याची, झाडं लावण्याची, नद्या स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि मला आणखीन एक सांगा की यामध्ये शेतकऱ्यांची पोरं किती आहेत? सगळेच आहेत जवळपास, म्हणजे सगळे ग्रामीण भागातले आहेत. आता खाली घ्या. मग तुम्हाला एक सांगतो की 2 एकर, 3 एकर, 1 एकरच्या कमी कुणाला जमीन नसेल, बरोबर आहे की नाही? 1 एकर तर कंपल्सरी असेल का नाही? मग त्या 1 एकर जमिनीमध्ये त्यातली 10 गुंठे जमीन आपल्या वडिलाला सांगायचं की शेण खतावरती त्याच्यावरती बाजरी पिकवायची, गहू पिकवायचा, ज्वारी पिकायची. किती? 10 गुंठे जमीन. कशावरती? शेण खतावरती. आणि ते तुमच्या कुटुंबाला खाण्यासाठी वापरायचं. त्याचं कारण असं आहे की वाढलेल्या उष्णतेमुळं आणि पिकाला टाकलेल्या रासायनिक खतामुळं आपला देश जगातला एक धारणा आहे की आपण प्रचंड पैसा कमवायचा आणि एखाद्या ज्यावेळेस भारतात राहणं शक्य होणार नाही त्यावेळेस एका बेटावर जाऊन राहायचं आणि इथले माणसं मेले तर मरू द्यायची. आपल्याकडे तर तेवढा पैसा नाही की आपण कुठं पळू शकू चांगलं वातावरण बघत. मग आपल्याला आहे त्या वातावरणात जगावं लागणार आहे. म्हणून तुम्हाला आजपासून तयारी करावं लागेल की आपल्या शेतामध्ये 10 गुंठे आपल्याला खाण्यासाठी चांगलं पेरावं लागेल. आणि तसं जर केलं तर तुम्ही सुरक्षित राहील आणि तुम्ही बदललेल्या वातावरणात तग धरू शकता, तुमची प्रतिकारशक्ती वाढू शकते. म्हणून या दोन गोष्टी करायच्या. आपल्या शेताच्या भोवती, नदीच्या भोवती, गावातल्या गायरान ठिकाणी जिथं जिथं म्हणजे काय म्हणते तिथं मंदिरं असतील तिथं वडाचे, पिंपळाचे, कडुलिंबाचे, उंबराचे हे 4 आणि नंतर हे 4 लावून झाल्यानंतर इतर झाडं लावायची. शेत असेल तर शेतामध्ये 10 तरी फळझाडं लावायची, वेगवेगळे चिक्कू, पेरू, त्याच्यानंतर जांभळ, चिंच, हे 5 ते 10 झाडं तरी तुमच्या शेताच्या बांधावरती तुम्हाला फळझाडं असले पाहिजे. उद्या जर आजार आले तर तुम्हाला बाजारातली फळं विकत घेऊन खाणं शक्य होणार नाही. ज्यावेळेस आपली प्रकृती कमजोर होईल त्यावेळेस आपल्याला बाहेरून विकत घेणं शक्य होणार नाही. म्हणून ह्याची तजवीज आजपासून तुम्ही करायची पोरांनो, बरं का? हा, आलं का लक्षात? म्हणजे हे तुमच्यासाठी मी या ठिकाणी सांगतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बोलायला हा विषय खूप मोठा आहे, तुम्ही एवढा वेळ बसलेला आहे, म्हणून या ठिकाणी हा माझा विषय आवरता घेतो आणि थांबतो. धन्यवाद, मला या ठिकाणी बोलवलं आणि मला सन्मान करण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आयोजकांचे धन्यवाद.
आदरणीय सरांनी.